नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण तांदूळ आणि कैरी याच्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर तांदळाचा इथे मी भात शिजवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही भात शिजवून घ्यायचा आहे किंवा शिल्लक राहिलेल्या भातापासून पण ही रेसिपी बनवता येईल. आपला भात तर इथे तयार आहे. आपल्याला आता कैरी घ्यायची आहे, त्याला कट करून घ्यायचं आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर जेवढा भात आहे त्या प्रमाणात आपल्याला इथे कैरी घ्यायची आहे. तर एवढ्या भातासाठी मी इथे अर्धी कैरी अशी घेते आणि याची साल काढून घेणार आहे. कैरी आपल्याला साल काढून खिसून घ्यायची आहे आणि आपण याच्यापासून मस्त असा कैरीचा भात बनवणार आहोत. तर मंडळी, मुलांना सध्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि सुट्ट्यामध्ये मग काय त्यांची वेगवेगळी फरमाईश असते. मग अशा वेळी तुम्ही असा जर कैरीचा भात बनवला ना, त्यांना नक्कीच आवडेल आणि त्यांच्यासाठी पौष्टिक आणि पोटभरीचा असा हा पदार्थ बनवून तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा कैरीचा भात बनवून पहा, चवीला अतिशय अप्रतिम असा लागतो. शिल्लक राहिलेल्या भातापासून किंवा भात शिजवून अशी रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर इथे अर्धी अशी मी कैरी घेतलेली आहे आणि त्याला किसून घेणार आहे. तर आपण नेहमी नेहमी शिल्लक राहिलेल्या भाताला फोडणी देऊन पण भात खातो, परंतु ह्या पद्धतीने थोडासा वेगळा भात बनवला ना तर खूप छान असा चवीला लागतो आणि वेगळं काहीतरी म्हणून मुलं नक्कीच आवडीने खातील. तर इथे आपली कैरी छान अशी किसून झालेली आहे. आता आपण फोडणी घालायला घेऊयात. तर फोडणी देण्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक पळीभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची आणि सोबतच आपल्याला एक चमचाभर जिरे घालायचे आहेत. मोहरी आणि जिरे छान तडतडले की आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत आणि शेंगदाणे हे तेलामध्ये छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. ते एकदम कुरकुरीत कडक असे व्हायला हवेत अशा पद्धतीने तेलामध्ये याला छान परतून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये बाकीचे जिन्नस आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी कट करून घेतलेली हिरवी मिरची ती याच्यामध्ये घालून घेते. नंतर याच्यामध्ये आपल्याला पुदिन्याची पाने घालायची आहेत. याच्यामुळे आपल्या भाताला चव एकदम जबरदस्त अशी येते. आणि याच्यानंतर काही कढीपत्त्याची पाने पण आपल्याला घालायची आहेत. परत याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता पुदिना छान परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचाभर उडदाची डाळ घ्यायची आहे. तरी ते डाळ तुम्ही भिजत घालून नंतर घातली ना तरी चालेल किंवा मग अशीच घातली तरीही चालेल. डाळ पण आपल्याला छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. थोडीशी ती कुरकुरीत व्हायला हवी अशा पद्धतीने याला परतून घ्यायचं. जेव्हा आपण हा भात खाऊ ना तेव्हा ही डाळ दाताखाली आल्यानंतर चव एकदम छान अशी लागते. त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये उडदाची डाळ पण घालून घ्यायची आणि नंतर आपल्याला किसून घेतलेली कैरी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे.
तर कैरी घातल्यामुळे आपल्या भाताला एकदम मस्त अशी चव येते. उन्हाळ्यामध्ये आपल्याला काहीतरी आंबट खायला असावं असं वाटतं, तर अशा वेळी ना तुम्ही कैरीचा भात बनवा, एकदम परफेक्ट असा बनवून तयार होतो आणि चवीला अतिशय भन्नाट असा लागतो. कैरी घातल्यामुळे एकदम चटपटीत अशी याला चव येते, पाहता क्षणी तोंडाला पाणी सोडणारा असा हा आपला कैरीचा भात बनवून तयार होतो. कैरी पण आपली तेलामध्ये छान अशी परतून झालेली आहे. तरी ते आपल्याला आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यामुळे आपल्या भाताला रंग छान असा येईल. आता हळद घातल्यानंतर परत याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जे काही आपण जिन्नस घातले ते छान असे तेलामध्ये परतून झालेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये भात घालून घ्यायचा आहे. आपल्याकडे जो भात आहे तो याच्यामध्ये पूर्ण घालून घ्यायचा आणि याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला भात पण छान गरम होईल, त्याच्यामध्ये सर्व मसाले व्यवस्थित छान मिक्स होतील आणि कैरीचा पण फ्लेवर छान असा त्याच्यामध्ये उतरेल. त्याच्यासाठी साधारण 5 ते 6 मिनिटं आपल्याला छान याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, जसं जसं मी भात परतून घेत आहे त्याला मस्त असा रंग यायला सुरुवात झालेली आहे आणि चवीलासुद्धा अतिशय भन्नाट हा लागतो. साधारण 5 ते 6 मिनिटं आपण ह्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालायचं आहे. परंतु आपण भात शिजवत असताना पण मीठ घातलेलं असतं, त्याच्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक इथे मीठ घालायचं आणि मीठ घालून नंतर आपल्याला याच्यामध्ये वरतून कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि परत आपल्याला व्यवस्थित छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटं छान मिक्स करून घेतल्यानंतर आपला मस्त आता इथे कैरीचा भात बनवून तयार होतो. तर दुपारच्या वेळी अशा पद्धतीने खाण्यासाठी तुम्ही मुलांना मस्त असा कैरीचा भात बनवू शकता. काहीतरी वेगळं म्हणून हा पदार्थ एकदम परफेक्ट असा आहे. व्यवस्थित छान आता याला मिक्स करून झालेला आहे. तर आपण एका डिशमध्ये याला सर्व करायला घेऊयात. तर पाहू शकता दिसायला किती सुंदर हा दिसत आहे आणि चव तर एकदम मस्त अशी येते. प्रत्येक वेळा आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून फोडणी घालत असतो, त्याच्यामध्ये आपण कैरी असं काही घालत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा भात बनवून पहा, चवीला एकदम मस्त असा लागतो आणि डिशमध्ये सर्व केल्यानंतर तुम्ही पाहू शकता दिसायला काय सुंदर हा भात दिसत आहे. पाहता क्षणी खावासा वाटणारा आणि तोंडाला पाणी सुटणारा असा हा आपला कैरीचा भात इथे बनवून तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.